हॅलो फ्रेंड, तर सासूबाईंनी गावाकडून काय काय पाठवलं ते पाहूयात. तर इथं पाहू, गोणीमध्ये त्यांनी खूप साऱ्या कैऱ्या पाठवलेल्या आहेत. म्हणजे ह्या दोन तीन दिवसात पिकायला सुरू होतील. पार तर पाड लागला होता सगळ्यांना आंब्यांना, तर त्यांनी थोडेफार आंबे दिलेले आहेत. कारण गावाकडून आमच्या कोणीतरी येणार होतं, तर शिफ्टिंग चालू होती त्यांची, तर ते गावाकडून सामान वगैरे घेऊन येतच होते. त्याच वेळेस सासूबाईंनी हे सर्व पाठवलेलं आहे गावाकडून. वांगे, शिमला मिरची, हिरवी मिरची, तर भेंडी बघा, भेंडी कशी एका फडक्यात बांधून पाठवली.
हो बेटा. हा काय हो का आजीने काय नाही होय. हा एक आजीने भेंडी दिली याच्यात, भेंडी दिली आहे. दीदीला लई भेंडी आवडती. तुला काय आवडतं? तुझ्यासाठी भोपळा दिलाय, भोपळा भोपळा. वा वा, फ्रेश फ्रेश कढीपत्ता. इसमें क्या है? याच्यात काय आहे काय माहिती. तुम्ही काय सोयाबीन मागवलं होतं काय हो? सोयाबीन सोयाबीन फुटलं वाटतं अंड. ओ एक प्लेट द्या हो, एक वरची प्लेट द्या मला, बघू द्या अंड्याचं काय हाल आहे. लवकर फुटलेलं लगेच काढायला साईडला ना. ह्याला घेऊन जाणार तर हा बाकीचे अंडे फोडून टाकेल. हा हा तेच नाही हो, त्याच्यात नको, ते कसं परत हे होतील ना, ह्याच्यातच बरे. ह्याला घेऊन जाणार तर हा बाकीचे अंडे फोडत नाही, ते पण द्या द्या ते पण. ह्या महाशयला घेऊन जायतो, नाही तर मला बरोबर काम लावीन तो. पेप्या नुसते पेप्या. अहो सगळे घरातले भांडे हो का कसं गोळा करतो तिकडे घेऊन जातोय.
काय काय राजू, अरे काय बच्चा बाबू काय.
तर एकही म्हणजे अंडे बऱ्यापैकी फुटले नाही, तीनच अंडे फुटले, थोडेसे टिचले ते पण. हे सगळे अंडे चांगले निघाले, साठ सत्तर अंडे असतील हे. ह्याच्यात काय काय माहिती. ह्यात काय दिलंय? ह्यात दिली तुळस, कारण माझी ना तुळस मागच्या वेळेस नाही का गावी गेलते त्यावेळेस नाही का जळाली होती ना, त्यावेळेस त्यांनी दिली. बघा कशी दिली आहे मस्त. आता मी उद्याच्याला लावते. पण माझ्या ह्याच्यात भरपूर तुळशी आल्यात, त्यांना मी म्हंटल होतं माझी तुळस जळाली असेल म्हणून त्यांनी दिली. ह्यामध्ये दिली तूर, कारण लक्षातच नव्हतं मागच्या वेळेस मी तूरच नाही आणलेली. कढीपत्ता, ह्यात तांदूळ आहेत आणि ह्यात खूप साऱ्या कैऱ्यात आता पिकत घालूया त्याला बी.
जे आंबे आणलेले आहेत ते आपण काढूयात. आणि हा बॉक्स आहे, विकत आंबे आणले होते त्याचा बॉक्स आहे, मी ठेवला होता कारण गावाकडून आणलेले ते पण त्याच्यातच मी पिकवलेले. अंडे थोड्या साईडला ठेवते, फुटलेले वेगळे आणि बाकीचे वेगळे. सामान सगळं साईडला सरकून घेतलं आणि आता बाकी आपण आंबे भरून घ्यायचे आहेत. तर कच्च्या कच्चे आंबे मी खाली ठेवणार आहे, म्हणजे त्या जाळीमध्ये, आणि बाकी पिकलेले थोडेफार पिवळे दिसत आहेत ते ठेवणार आहे मी वरतीच, कारण ते लवकर पिकतील. आणि आज आता कसं आहे, उन्हाळ्या पावसाळा चालू झालेला आहे आणि आंब्यात लवकर आळ्या वगैरे पडायला सुरू होतात, म्हणजे जास्त पिकायच्या आधीच आपल्याला ते आंबे खायचे आहेत. तर बघा भोपळा साईडला काढून घेतला. आता भोपळ्याचं तर रेसिपी येणारच म्हणजे येणारच. बघा पहिले जे होते ना ते काढून घेतले मी साईडला आणि त्यातला जो घासपूस होता तो पण साईडला काढून घेतला. आता हिरवे हिरवे सगळे काढून घेणार आहे. काढून म्हणजे पिकायला ठेवायचे आहे. जास्त हिरवे ते मी सगळे असे तळाला ठेवलेत. आणि ही पेटी मला फेकूनच द्यायची होती, खूप हे म्हणत होते दे फेकून, घरात कशाला ठेवली, पण माहिती ना बायकांची सवयच असते असे घरात काही ना काही ठेवून द्यायची, ते नंतर आपल्याला उपयोगी पडते.
हॅलो बेटा.
त्या शेजू आली होती, म्हणत होती मम्मा पिकलेला आंबा असेल तर दे.
हम्म.
तर ह्यात म्हटलं जर तुला देते मी नंतर थोड्या वेळाने, आधी मला माझं काम करू दे, कारण ते जे आणलेले आंबे आहेत ते धुवून पण काढायचेत आणि नंतरच मग तिला खायला वगैरे देणार आहे मी.
लागली बा? हा बनवते, बनवते, बनवते. ठीक आहे, बनवते.
तर चाललं होतं इथं पटपट पटपट म्हटलं ठेवून द्या आंबे. आणि बाकीचे पण अजून स्वयंपाक करायचा होता, कारण मी स्वयंपाक केलाच नाही आहे अजून, कारण हेच घरातलं काम आवरुस्तोपर्यंत तर सामान आलं आणि आता सामान भरूस्तोपर्यंत स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे.
तेजू सई जर मला हा आंबा खातो बघू किती आंबा ज्यूस काही खायचं
आणि मुली कसं खेळून येतात ना, त्याच्यामुळे त्यांना खूप जास्त दोघींना भूक लागते. म्हणजे थोडेसे पिकलेले ते साईडला त्या दोघींना मी दिले, म्हटलं धुवून घ्या आणि खायला घ्या. त्या म्हटलं आज आम्हाला पिळून खायचेत, कापून नको देऊ.
तुम्हाला भेंडी पण द्यायचं भेंडी काय
म्हटलं घ्या तुमचं तुमचं धुवून आणि खायला सुरू करा. मी जे जे पहिले जुने आंबे होते ते वर ठेवले आणि बाकीचे खाली ठेवले. चला आता झाले आपली ही आंब्याची, आता ही पा पेटी आंब्याची साईडला ठेवूयात.
एवढे आंबे दिले. भोपळा दिलाय, दोन प्रकारचे भोपळे दिले आहेत. हा एक भोपळा दिला, ह्याची मस्त रेसिपी बनते एकदम छान. तर ते हे मी शेअर केलेले आहे यूट्यूब चॅनलवरती, पाहू शकताय. पन्नास साठ साठ सत्तर अंडे दिले आहेत. आणि सगळ्यात मस्त म्हणजे आमच्या घरचा कढीपत्ता मस्त वास सुटलाय, पूर्ण रूममध्ये वास सुटलाय. आणि फ्रेश फ्रेश आळूची पानं, सेजू तुला आवडतात ना कडक कडक. आणि पत्तागोबी,
तेजू
शिमला मिर्च, अजून काय काय दिले. आणि श्री श्रीने अंड फोडलं एक, बघितलं का आल्यावरती लगेच. वांगी काय काय दिले बघ आजीने, हिरव्या मिरच्या दिल्यात. No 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 नको नको नको, ए ह्याला घेऊन जा पहिलं. अरे बापरे नको रे बाबा, तू नको येऊन जा. सिजू हॅलो हॅलो कर, हॅलो सिजू त्याला नाही बाळा लवकर, ते नको काटे त्याला काटे.
श्री थांब.
थांब थांब, चल आपण टॅब बघू, चल.
हा, ज्या टॅब दाखव त्याला थोडे वेळ.
टॅब टॅब
मी सगळं ना हे फ्रीजमध्ये ठेवते ज्या वस्तू आहेत त्या. आणि बा- सयू, हा बाळा तिकडं तिकडच्या रूममध्ये घेऊन जा आ- आंब्याची.
हा.
ठीक आहे, आणि हे झाकून ठेवते त्याच्यावरती आणि तिकडे ठेवून देते.
हम्म. ओके.
आता मी नाही काही इकडचं तिकडे ठेवते ना, फ्रीजमध्ये ठेवते.
ओके.
त्याच्यामुळे मी सगळं किचनमध्ये आणलं म्हणजे
कितने डझन है भैया?
फ्रीज उघडल्यावर असं मस्त. एक महिन्यापूर्वी गावाकडून आणलेल्या हिरव्या मिरच्या अजून मस्त आहेत. म्हणजे हिरव्या आता हिरव्या नाही राहिल्या, लाल झाल्यात, पण ठीक आहे, ओके, तरी पण वापरू शकतो आपण, एवढं काही नाही. मागच्या वेळेस आणलेली लिंब गावाकडून. काय नाही, वरून दिसतं असे पण आतमध्ये पिकले एकदम. शिजू, तुझं आवडतीचं वांग बनवू का आज वांग?
ना.
मला तर वाटलं तुला शिमला मिर्च.
शिमला मिर्च. हाँ हाँ हाँ.
ओके ओके. कसा लागतोय आंबा?
अच्छा.
अच्छा लगेगा. अच्छा. ओ आजीने काय दिले?
क्या?
तुलसी का पौधा. काय कर माहितीये का हे, अं, तिथं ना झाडात ठेवा आणि थोडं पाणी टाक त्याला. मी उद्याच्याला लावते, आता संध्याकाळी नाही लावत बाळा. ठीक आहे.
एक एक मिनट.
हो, एकच मिनिटाने ठेवून दे फक्त. शेजू, तुझी फेवरेट आजीने भेंडी दिली.
यस. भिंडी.
ये देख भेंडी.
कल स्कूल में बना के देना.
हाँ, दोनों को कल स्कूल में बना के देंगे.
हम्म?
असंच ठेवते, उद्याच्याला बनवायचंच आहे.
रख के आ जाओ.
आवडीची का हम्म काय कडवा नाही होता, आंबट असेल.
मम्मा. चलो.
त्याला कडवा म्हणतात का?
मुझे अलग से ही स्वाद आ रहा है उसका.
हम्म.
पापा.
गावाकडून सामान आणलं की असं घर भरल्यावानी वाटतं लगेच. मस्त मस्त, छान छान. आणि अजून तांदूळ पण आणलंय, तांदूळ, गहू. चला मग आता बाकीचं काम करून घेते, स्वयंपाक पण करायचा आहे मला. आणि वरणची डाळ टाकली होती भिजायला, आता ती कॅन्सल करून हे अंडे बघा, शे- तीन अंडे फुटले होते, श्रीने अजून ती एक फोडलं अंड मध्येच. आणि ह्याची पण एकदम मस्त अशा आपल्याला रेसिपी वगैरे बनवायची आहे, काही दिवसांनी करूयात शेअर, कारण हा किती पण दिवस खराब होत नाही, आहे असंच राहतो. त्याच्यामुळे पुरी मी गावी बनवली होती ना, किती छान पुरी बनवली होती ना, सगळ्यांनी खाल्ली होती मस्त.
मम्मा, इसकी पूरी बनाना. हम्म.
चला आता बनवते मी, स्वयंपाक करते, कारण उशीर झाला आहे. सामान भरायच्या चक्करमध्ये माझा थोडासा लेट झालेला आहे. चला मग बाय बाय.
तर बाकीचं काम पटपट आवरून घेतलं. इथं दूध वगैरे तापून घेतलं. दूध तापवलं आणि झाकून ठेवलं, कारण भाजीचा तडका वगैरे मारला तर पडलं तर परत खराब होऊन जाईल. दोन लिटर दूध तापून ठेवलं, वरण लावलं होतं, डाळ मागास भिजत घातली होती. आणि इथं पाहिलं तुम्ही, मी काय दाखवलं तुम्हाला, तरी आमची रिंग आहे ना तुटली होती. तुटली नव्हती तर ती जास्त मोठी झाली होती, तर ह्यांनी तोडून त्याला स्टेपलर मारला होता आणि शिट्ट्या करत होते, पण त्या असं काही शिट्ट्या होत नव्हत्या, म्हणून स्टेपलरच्या ठिकाणी हवा जात होती. कारण मी गावी गेलते ना त्यावेळेस. आता गावाकडून आल्यानंतर त्यांना दोन चार वेळा सांगितलं घेऊन या घेऊन या, ते काही येतच नव्हते. आता त्यांनी फायनली आणली आणि रिंग लावून दिली. दोन चार मिनिटात लगेच पटापटा शिट्ट्या पण झाल्या आणि तांदूळ घेतलं. पहिले जुनं तांदूळ संपलं होतं, नवीन तांदूळ घेतलं. माहीत नाही आता याचा भात कसा बनतोय. ते पहिल्यांदाच मी आता खूप दिवसातून ते तांदूळ वापरणार आहे. इथं पटकन स्वच्छ तांदूळ वगैरे धुवून घेतला पहिलेच आणि मसाला डब्यातून मीठ घेतलं, कारण मसाला डब्यात मी मीठ एक्स्ट्राचं ठेवते, कारण प्रत्येक वेळेस मिठाचा डब्बा काढण्यापेक्षा मसाला डब्यात एक छोट्या वाटीमध्ये मीठ काढून ठेवलं ना, ते रोज भाजीत टाकायच्या टायमाला लक्षात राहतं आणि नंतर लक्षातच राहत नाही भाजीत जर टाकायचं असेल
देखो, मैंने ये पूरा मसाला क्या बना रहे हो? शिमला मिर्च. हाँ, शिमला मिर्च बनाओ ना.
हो, आता मी ऑमलेट ही बनवते का त्याला.
तर. हळूहळू आता कामं सगळे आटपून घेते आणि मग जेवायचं पण आहे. भूक लागलेली आहे, तर म्हटलं चला आता तीन चार अंडे फुटलेले होते ना, त्याची म्हणलं भुर्जी बनवावी, म्हणजे वरणासोबत साईड डिश म्हणून, आणि त्याचा हे करावं. तर घरातलं सामान वगैरे भरलं आणि पाहिलंच आहे तुम्ही, पाहिलंच असेल ही रेसिपी. तर आपल्या नसेल पाहिजे ज्यांनी, तर ही आपल्या चॅनलवर जाऊन पूर्ण रेसिपी तुम्ही पाहू शकताय. खूप मस्त ही आळूच्या पानांच्या वड्या आपण पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तर नक्की जाऊन बघा तुम्ही आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या व्हिडिओला. तर कमेंट पण करा की कशी आहे ही रेसिपी आणि कोणाला आवडते नक्की नक्की सांगा. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला आता हा व्हिडिओ इथंच एंड करते, तरी पण थोडासा राहिलेला आहे तो व्हिडिओ बघून घ्या आणि चला मग बाय बाय.
खूप लाईक झाला आहे. खूप मस्त दिसत आहे. थोडं वेळ बाकी करणार आहे हे राहायचं व्हिडिओ त्यावेळेस या संध्याकाळी शिजून आणि आमच्या दिले आहे. आज ज्यावेळेस खायचे त्यावेळेस काढून ठेवायचे, त्यानंतर खिचडी पडू शकतात. तर पाहू शकता, खूप छान मस्त तयार झालं. त्याच्यानंतर उरलेल्या पिठाच्या मस्त पोळ्या करून घेतल्या पोळ्या आणि खूप छान करण्यास बिलकुल देत नाहीये. म्हणजे शॉर्टकटमध्ये, कारण हे पण शॉर्टकट चालतं तर चार पाच पोळ्या घेतल्या, सोबतच मस्तपैकी वड्या तयार. त्याच्यानंतर सॉस आणि मस्तपैकी ताट रेडी. कसं वाटलं सांगायला विसरू नका.